भगवान सेनेच्या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण आलात त्याबद्दल भगवान सेनेचा सरसेनापती या नात्याने आपले सगळ्यांचे आभार मानतो. आमचे ओबीसीचे नेते पाटलोबाराव मुंडे, माऊली फड, भगवान सेनेचे नेते रवी कराड आणि सर्व पत्रकार बंधूंनो, मी स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्याबद्दल खूप मला भगवान सेनेला दुःख झालेलं आहे. आणि म्हणून जे कोणी यांचे मारेकरी असतील, संतोष देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना जी काही कडकची कडक शिक्षा, फाशी द्या, याला आमचं पूर्ण समर्थन. परंतु या प्रकरणाचा काही नेते मंडळी विनाकारण त्याला वेगळी कलाटणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे तुम्ही फाशी द्या म्हणा आरोपीला, तुम्ही शिक्षा करा म्हणा, तुम्ही सरकारकडून आर्थिक मदत द्या या देशमुखांच्या कुटुंबियांना, किंवा ज्याला व्यक्तिगत आहे, जसं माजलगाववाल्यांनी काही व्यक्तिगत मदत केली, वडवणीवाल्यांनी केली, तसं ज्याला कुणाला मदत करायची असेल त्यांनी व्यक्तिगतही आमदारांनी बाकीच्यांनी मदत करावी. हा विषय बाजूला राहून विषय तिसरीकडेच चालला आहे. खरं म्हणजे या प्रकरणात दुर्दैवाने मरणाराची जात वेगळी आहे, मारेकऱ्यांची सगळ्यांची जात वेगळी आहे. आता हा योगायोग आहे, दुर्दैव आहे की जात वेगवेगळी असणं, आणि म्हणून ते जात वेगवेगळी म्हणून जाती जातीत हे भांडणं झालेलं नाही. दोन जातीतली दंगल आहे का? दोन जातीतलं भांडण आहे का? नाही. हे भांडण वेगळ्या कारणावरून झालेलं आहे, ते सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून त्या भांडणाला जातीय रंग जो दिला चालला आहे त्यांनी मात्र आमचं मन खूप दुखतंय. आणि त्याचं एक मोलाचं काम सांगणार आहे म्हणजे कुणीच बोललं नाही. अरे जे वंजारी समाज आणि जे मराठा समाज वर्षानुवर्ष या बीड जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये एकत्र नांदतोय, अनेक गावात एकत्र नांदतोय. वंजाऱ्यात मराठ्यात दंगल झालेलं दाखवा, दाखवा मला कधी भांडण झालं. निवडणुका झाल्या, एकमेकाच्या विरुद्ध लढले. इथं आडसकर साहेबही मुंडे साहेबांच्या विरुद्ध लढले होते. आलं का लक्षात? जातीच्या वेळाला एखाद्या वेळा जातीवाद चलत असेल, कोणी करत असतील, उमेदवार स्वार्थापोटी करत असतील, पण वंजारी समाजात आणि मराठा समाजात कधी द्वेष नव्हता आणि नाही. आणि आता तुम्ही जर हा द्वेष निर्माण करताल तर त्या खेड्यात राहणारे, ज्याला जातीचा बी संबंध नाही, ज्याला पक्षाचा बी संबंध नाही, जो शेतकरी आहे, जो कुणबी आहे, मग ते वंजारा असेल, मराठा असेल, दलित असेल, ओबीसी असेल, कुणी बी असेल, त्याला करून खायचं पडलंय, आपल्या पोटाची खळगी भरायचं पडलं त्याला. आणि तुम्ही त्यांचे भांडणं लावून जर दिले तिथं, हे वैर पिढ्यानपिढ्या चालेल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. आणि म्हणून सगळ्या पुढाऱ्यांना माझी विनंती, एकीकडं संतोष देशमुखच्या कुटुंबियाला मदत करा, एकीकडं आरोपींना शिक्षा व्हावी म्हणून प्रयत्न करा, तर दुसरीकडं सगळ्या पुढाऱ्यांनी एकत्र येऊन एक बीडला बैठक घ्यावी आणि जातीवर कुणीच बोलायचं नाही, जातीत भांडणं लावायचे नाहीत, एवढं सगळ्यांनी सामंजस्य निर्माण करावं. आता कोणी उठतोय परळी पॅटर्न, अरे कशामुळे परळी पॅटर्न म्हणता तुम्ही? तुम्हाला जे म्हणायचे ते, काय बोलायचे ते बोला. का तुम्हाला मंत्रीपद नाही मिळालं, कोणाला बहीण भावाला मिळालं म्हणून तुमचं वैयक्तिक हे प्रकरण असतील तर तुम्ही परळीला का ओढताय मध्ये? परळी पॅटर्न म्हणू नका. सुरेश धस अण्णाला माझी विनंती आहे की परळीला बदनाम करू नका, बरोबर आहे? त्याचं कारण असं आहे की परळीमध्ये एकशे नऊ खून झाले म्हणून दिले तुम्ही. पोलिसांनी पुन्हा डिक्लेअर केलं की एकशे नऊ खून नसून मृत्यू आहे, अपघाती आहे, अमक आहे, तमक आहे. अरे इथं वैद्यनाथ बाबा बसले, ज्योतिर्लिंग आहेत, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक तीर्थस्थळ आहे. उद्याच्याला परळीकडे याला देशातून जी येतात ना भाविक, ती घाबरतील. तुम्ही परळी पॅटर्न म्हणलात तर ती घाबरतील आणि इकडे यायचे नाही. त्याच्यामुळे परळी पॅटर्न म्हणू नका. आजपासून परळी पॅटर्न म्हणणं बंद करा. परळी गावाचं नाव घेऊ नका. वंजारी समाजाला दोषी धरताय. आज बघण्याचा दृष्टिकोन काय झालाय वंजारी समाजाबद्दल महाराष्ट्रात? तुम्ही जा, मी परळीचा आहे, कोण आहे? मी कराड आहे, मी मुंडे आहे, मी फड आहे. त्याच्याकडे संशय ना बघ. परळी म्हणले तुम्ही जाऊन सांगा, जा बरं, जा तुम्ही पुण्यात जा, कुठे बी जा, म्हणा मी परळीचा आहे साबणे. बघा कसे बघतात लोक. मग परळीची बदनामी करू नका, वंजारा समाजाची बदनामी करू नका, ओबीसी तर मराठा समाजातही भांडणं लावू नका. मराठा समाजाने काय मुंडे साहेबाला नाही का मग प्रेम केलं, आणि मुंडे साहेबांनी मराठा समाजावर नाही का प्रेम केलं? पहिला खासदार कोणी केलं? कुणाला?
रजनीताई, ओबीसीच्या खासदार केशर काकूंना पाडून मराठा समाजाचे खासदार मुंडे साहेबांनी आम्ही केला. मी जिल्हाध्यक्ष होतो तेव्हा.
मी तर तुमचं नाव घेतलं होतं.
हा हो, माझंही नाव होतं. जयसिंग गायकवाडला कुणी केलं तीनदा? त्यांना कुणी केलं? ते काय मराठा नव्हते? सुरेश धसांना आमदार कुणी केलं? भाजपमधून नाही झाले. प्रकाश दादाला आमदार कुणी केलं? बदामराव चव्हाणला मंत्री कुणी केलं? आडसकरला उपाध्यक्ष कुणी केलं? कोण आहे ते सगळे? तुम्ही जातीवाद कसला जातीवाद? भाजपनी, मुंडे साहेबांनी आम्ही मराठा समाजाचा जो नेता येईल त्याला आमदार, खासदार, मंत्री करण्याचं काम केलंय. आणि मुंडे साहेब मराठा नव्हते, वंजारी होते, तरीही मराठा समाजाचे शंभर नावं घेऊ शकेल मी इथं. मग जिल्ह्यातले अनेक नावं आहेत की ज्यांनी मुंडे साहेबाला मदत केली आहे, नाही तर नुसत्या वंजारी समाजाच्या मतावर मुंडे साहेब खासदार होतील का? मराठा समाजाचं योगदान आहे, ओबीसीचं योगदान आहे, दलितांचं योगदान आहे, मुस्लिमांचं योगदान आहे, सगळ्यांचं योगदान आहे. तेव्हा मुंडे साहेब इथं खासदार राहिले, तेव्हा त्यांची प्रीतमताई खासदार राहिल्या. हा, एकेकाळी मी खासदारकीचं तिकीट मागत होतो भाजपमध्ये असताना, आणि मुंडे साहेब मला म्हणले होते, फुलचंदराव ठीक आहे, तुम्ही व्यक्तिमत्व म्हणून उमेदवार मान्य आहेत, पण इथं वंजारीचं नाही चालत हो. तेव्हा त्याच्या अगोदर वंजारी कुणी उभा नव्हता, इथं वंजारीचा उमेदवार नाही चालणार फुलचंदराव, मग आपण कसं निवडून येऊ? आता मग जेव्हा ते उभं राहिले तर त्यांचे नाव मोठं होतं, त्यांची ख्याती मोठी होती, आणि मग त्यांनी ती परंपरा सुरू झाली आहे. आता इथं काय मराठा समाजाने मतं दिले नाहीत का कालच्या निवडणुकीत त्या घड्याळाला? हा, त्यांच्या गावातले आकडे काढा. मग तुम्ही बाहेरच्या माणसं येऊन इथं भांडण लावू नका भाऊ. परळी पॅटर्न म्हणायचं, वंजाऱ्याला नावं ठेवायचे. वंजाऱ्याचा अधिकारी असेल तर त्याला अधिकारी असला म्हणजे काय झालं, त्याला बी तुम्ही धोपटणं घ्यायला तर मागे लागायला. आणि म्हणून मला हे दोन चारच गोष्टी करायच्या आहेत. सगळं पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन हा जातीवाद, जाती जातीत लागलेले भांडणं थांबवावेत, नाहीतर इथून पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत. राजकारण खेळा ना बाबा, उद्या निवडणुकीत राजकारण खेळा, नाहीतर आणखीन कशात तुम्हाला खेळायचे ते खेळा. एकमेकाला वैयक्तिक भांडा ना. वड्याचं वांग्यावर आणि वांग्याचं वड्यावर तेल कशाला कशाला घालायचं आहे, ते करू नका. आणि म्हणून एवढंच मला हे थांबलं पाहिजे, जाती जातीतलं भांडण, परळीची बदनामी थांबली पाहिजे, वंजारा समाजाची बदनामी. हे दोघं म्हणजे दोघांचाही या ठिकाणी दोघंही गेलेले आहेत या विश्वातून आणि म्हणून त्या दोघांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून आपण पत्रकार परिषद सुरू होण्याच्या अगोदर इथे त्यांना श्रद्धांजली वाहत आहोत. ओम शांती शांती.